आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत एक अतिशय सोप्या व त्रासदायक समस्येविषयी. मलावरोध किंवा बद्धकोष्ठ यालाच आपण कॉन्स्टिपेशन असे देखील म्हणतो. पोट साफ न होणं, पोटामध्ये गॅसेस होणं, पोट गच्च होणं, पोट जड पडणं, मोशनच्या वेळेस पोट जास्त प्रमाणावर दुखणं, अस्वस्थ वाटणं अशा पद्धतीची वेगवेगळी लक्षणं आपल्याला या आजारामध्ये दिसून येतात. हा आजार वेळेत आटोक्यात न आल्यास पुढे चालून मूळव्याध किंवा फिशर होण्याची देखील शक्यता असते. पण काळजी करू नका, आजच्या या व्हिडिओमध्ये या मलावरोध किंवा बद्धकोष्ठासाठी अतिशय सोपे व घरगुती असे आयुर्वेदिक उपाय आपण जाणून घेणार आहोत. या उपायामुळे तुम्हाला या समस्येपासून तात्काळ व नैसर्गिकपणे मुक्ती मिळू शकेल. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत अवश्य बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला उपाय आहे त्रिफळा चूर्ण व तूप. त्रिफळा हे पोट साफ होण्यासाठी व शरीर शुद्धी करण्यासाठी व आपली पचनशक्ती चांगली ठेवण्यासाठी अतिशय प्रभावी असे औषध आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी 1 चमचा त्रिफळा चूर्ण व 1 चमचा साजूक तूप कोमट पाण्याबरोबर जर आपण घ्याल तर दुसऱ्या दिवशी आपले पोट नैसर्गिकपणे साफ होईल. त्याचप्रमाणे त्रिफळा हे रसायन आहे, म्हणजेच काय तर शरीरातील जी रसरक्तादी धातू आहे त्यांची झीज भरून काढणे, आतड्याची ताकद वाढवणे व शरीरामध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी आपल्याला त्रिफळाचा खूप चांगला फायदा होतो. त्याचप्रमाणे शरीरामध्ये वाढलेले पित्त व कफदोष शरीरामधनं बाहेर काढण्यासाठी, उष्णता कमी होण्यासाठी व उष्णतेचे आजार बरे होण्यासाठी देखील आपल्याला या त्रिफळाचा फायदा होतो. त्यामुळे रोज रात्री त्रिफळा 1 चमचा साजूक तुपासह पोट साफ होण्यासाठी खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे. दुसरा उपाय आहे एरंडेल तेल. एरंडेल तेल हे शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहे. शरीरातला वात कमी करण्यासाठी व पोट साफ होण्यासाठी हे एरंडेल तेल खूप जास्त उपयोगी आहे. जर तुम्हाला मलावरोधाबरोबर गॅसेस पोटामध्ये जास्त होत असतील किंवा संधिवात, आमवात किंवा पाठमान, कंबरदुखीचा त्रास होत असेल, म्हणजेच हाडांच्या संबंधाने कुठलाही त्रास असेल तर तुमच्यासाठी एरंडेल तेल हे पोट साफ होण्यासाठी एक प्रभावी औषध ठरू शकते. रोज रात्री झोपण्यापूर्वी 1 ते 2 चमचा एरंडेल तेल जर तुम्ही कोमट पाणी किंवा दुधाबरोबर घ्याल तर दुसऱ्या दिवशी तुमचं पोट पूर्ण खळखळून साफ होईल. आतड्यामध्ये असणारा जो मलभाग आहे तो पूर्णपणे कमी येईल. शरीरामधले वातदोष म्हणजेच गॅसेस पूर्ण कमी होते व सांध्यांच्या ठिकाणी असणारी जी सूज आहे व वेदना आहे त्या पूर्णपणे कमी होण्यासाठी आपल्याला या एरंडेल तेलाचा खूप जास्त फायदा होईल. तिसरा उपाय आहे मनुके. मनुके हे पित्तशमन करणारे व पोट साफ होण्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. पित्त प्रकृती असणाऱ्या व्यक्तींसाठी, उष्णतेचे त्रास असणाऱ्या व्यक्तींसाठी, ज्यांना आम्लपित्त, जळजळ, मळमळ, आंबट उलटी अशा पद्धतीचे त्रास होतात किंवा विविध त्वचा विकार, सोरायसिस सारखे त्वचा विकार असणाऱ्या व्यक्तींसाठी पोट साफ होण्यासाठी, शरीरातील उष्णता मलमार्गातून बाहेर निघण्यासाठी व आतड्यांना स्निग्धता निर्माण करून पचनशक्ती सुधारवण्यासाठी या मनुक्याचा खूप चांगला फायदा होतो. रोज रात्री साधारण 8 ते 10 मनुके पाण्यामध्ये भिजवून तुम्ही झोपण्यापूर्वी जर नियमितपणे घेतले तर दुसऱ्या दिवशी तुमचं व्यवस्थित पद्धतीने पोट साफ होईल, शरीरातली उष्णता कमी येईल व पचनशक्ती सुधारण्यासाठी आपल्याला या मनुक्यांचा खूप चांगला फायदा होतो. चौथा उपाय आहे इसबगोल. इसबगोल हे फायबरयुक्त असं आयुर्वेदिक औषध आहे. रोज रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा इसबगोल तुम्ही दूध किंवा पाण्याबरोबर जर घ्याल तर दुसऱ्या दिवशी तुमचं पोट साफ होण्यासाठी तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. इसबगोलमुळे तुमची आतड्यांची शुद्धी खूप चांगल्या पद्धतीने होत असते, तुमची पचनशक्ती खूप चांगल्या पद्धतीने सुधारते. इसबगोल घेत असताना तुम्ही तो दुधाबरोबरच घ्या, दुधामध्ये शिजवून देखील तुम्ही इसबगोल घेऊ शकता. मित्रांनो, हे चार प्रकारचे घरगुती उपाय आहेत. जर तुम्हाला मलावरोध किंवा बद्धकोष्ठता जाणवत असेल तर या चार उपायांचा तुम्ही अवश्य फायदा घ्या. परंतु सतत जर तुम्हाला या मलावरोधाचा त्रास होत असेल तर हा त्रास पूर्णपणे कमी करण्यासाठी आयुर्वेदामधील बस्ती पंचकर्म तुम्हाला खूप जास्त फायदेशीर ठरू शकतं. मालिश शेक करून संडासच्या मार्गातून औषध दिल्यामुळे शरीरामध्ये निर्माण झालेले जे गॅसेस आहे, आतड्यांची जी शक्ती कमी झालेली असते, मलाला जो कडकपणा आलेला असतो तो कमी होण्यासाठी तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होतो. मित्रांनो, या बद्धकोष्ठता किंवा मलावरोधापासून पूर्णपणे मुक्ती मिळवण्यासाठी आपल्याला आपल्या आहारामध्ये देखील काही बदल करणं गरजेचं आहे. आपल्या आहारामध्ये आपण रोज ताज्या पालेभाज्या व फळभाज्या घेतल्या पाहिजे. पाण्याचं प्रमाण हे मुबलक असं ठेवलं पाहिजे. मानसिक ताणतणाव जर निर्माण होत असेल तर तो तुम्ही कमी केला पाहिजे. वेळेवर व नियमितपणे आहार आपण घेतला पाहिजे. मित्रांनो, या वरील उपायांबरोबर व या आहारातील बदलामुळे तुम्हाला या मलावरोधाच्या त्रासापासून पूर्णपणे सहज मुक्ती मिळू शकते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, यातली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर अवश्य शेअर करा. तोपर्यंत आयुर्वेद स्वीकारा व निरोगी राहा. नमस्कार.